शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता तर हे कॅनल गेलेलं आहे, चारी गेलेली, छोटी चारी. चारीच्या इकून बी ज्वारी आपलीच आहे आणि इकून बी ज्वारी आपलीच आहे. पण आपण काय केलेलं आहे माहिती का, एकदम टोप टोकाची भूमिका घेतलेली. कोणची? हे डुकराचा खूप त्रास आहे. तर त्या डुकराच्या त्रासामुळं आपण करंट टाकलेला आहे दोन्ही ज्वारीमध्ये. मग काय होते माहिती का, जर डुकरं भेले तर करंटलाच भेटेत, नाही तर तुमच्या साड्या असो, तुमची समजा बिनकरंटची तार असो, हे डुकरं कशाला अजिबात भेट नाही. मात्र तारीला जर चरकाटा लागला का, त्यांच्यामध्ये काय असते, डुकरामध्ये एक टोळी असते मोठी आणि त्या टोळीचा एक सगळ्यात मोठा मुखिया असतोय. ते मुखिया काय करतोय, पुढं पुढं चालतोय आणि त्याच्या मागं डुकरीने चालतात आणि त्याच्या मागं पिल्ले चालतात. मग पुढचा मुखिया जरा हुशार असतोय, अनुभवी असतोय, तो काय करतोय, पुढं चालत असतोय. मग पुढं गेला, तारीला धक्का लागला आणि त्या आडाला डुकर. आम्ही एक दोन वेळेस बघितलेलं आहे बरं का, की जे मागचे जे डुकर आहेत का ते पुढं जातच नाहीत, ती मागली मागच पळ काढतात आणि मग त्याला ते भेट येतं. मग त्याच्यामुळं आपण करंट टाकलेला आहे. आणि काय झालं माहिती का, गेल्या वर्षी आमच्या इकडे शिवारामध्ये, आमच्या गावचं शिवार आहे बघा बावीसशे हेक्टर. मग त्या शिवारामध्ये ज्वारी खूप होती, जिकडं बघावं तिकडं ज्वारी होती. मग लय मोठ्या ज्वारी असल्यामुळं ते डुकरं समजा थोडी थोडी खात असते ना. मग गेल्या वर्षी काय एवढा म्हणजे त्यांचा त्रास नव्हता. आता यंदा तसं नाही, यंदा ज्वाऱ्या कमीत, बरं कमीची कमी असून ऊसाची लागवड लय झाली. सगळे शेतकरी ऊसावरच पडलेत आणि ऊसं लावलेत. मग त्याच्यामुळं ज्वारी मोजकीच आहे. आणि जी मोजकी ज्याच्यापाशी समजा ज्वारी का ते होईन तिथोर, एक तर त्याच्या जनावरामुळं, नाही तर दुसरी गोष्ट ते कोरडवाहू म्हणून त्यांनी ज्वारी पेरण्याचं कारण समजा नाईलाजानं पेरली, समजा काही करता येईना म्हणून. नाही तर ज्वारी पेरणं बी आता सोपं राहिलं नाही. कारण कशामुळं माहिती का, पेरणं म्हणजे असं पेरणं तसं नाही म्हणित, ज्वारी पेरणं फिरणं सगळं पाच सहा महिने निघून जातात. पण जेव्हा ज्वारी काढायचा टाईम येते का तेव्हा देवच दिसतेत. कारण आता मजुरं घ्यायच नात, आणि जरी घ्यायला येलेत का तर इथून मागचे बांधवांना आपले अनुभव इथं का अक्षरशः काही काही शेतकऱ्यांना मोंढ्यातून विकत आणून ज्वारी दिली त्यांना, त्यांच्या तोंडाला बी रिकत राहिलं नाही. कोणी म्हणते दहा मन, कोणी म्हणते वीस मन, कोणी म्हणते पाच मन. अहो तितकी ज्वारी बी होत नाही. त्या ज्वारी तुम्हाला आणि कडवा आम्हाला म्हणल्यावानी अशी गत आता शेतकऱ्याची चालू झालेली. मग त्याच्यामुळं ही ज्वारी पेरलेली. आणि जाऊ दे ते आता ते विषय दुसरीकडे चालला आहे, आपण करंटवर बोलत होतो.
मग करंट टाकल्याच्या नंतर एवढी मात्र तुम्ही काळजी जरूर घ्या. कोणची काळजी? आता तुम्ही पाहू शकता तिथं आपण बल्ब लावलेला आहे. बल्ब कशामुळे लावलेला आहे माहिती का? आपण जेव्हा आकडा टाकतो, आकडा टाकल्याच्या नंतर लाईट दिसत नाही, दिसत नाही, समजत नाही, काय नाही, त्याला हात लावूनच बघावं लागेल तेव्हा मेळ लागतोय. बरं त्या शेजाऱ्या पाजाऱ्याचं काही हो तिकडं ते पुन्हा बघता येईन, पण जेव करंट टाकणार आहे का ज्याचं शेत आहे त्याच्या जीवाला धोका आहे. आणि तशा घटना कित्येक झालेल्या आहेत. कारण करंट टाकून गेल्याच्यानंतर आपल्याला कळत नाही, अगर आपल्याच लक्षात राहत नाही. काय होतं माहिती का, माणूस जाग्यावर नसला, माजलगावला गेला, कुठं गेला आणि तो जर आला का तिकून धुमाळीनं, तो वावरात आल्याच्या नंतर ज्या कोपऱ्यात जायचं नाही, जिथं जायचं नाही तिथं आधी जातोय तो. कारण त्याला काय होतंय माहिती का, त्याला वाटतंय की किती का दिवस झालं मी वावरामध्ये गेलो नाही, मग त्या कोपऱ्यात पाणी का गवत आणि काय का अमुक कुठाने समजा काय असणार ते. मग करंट टाकला का इथं लाईट लागत आहे आणि लाईट लागल्याच्या नंतर लगेच समजून जातो आपण आता करंट चालू आहे. मग त्या माणसाचा धोका ठरते. आणि ही वाट वागती बघा, आता अंधारात काही दिसाय नाही बघा, त्या वाटसरूला बी मेळ लागत आहे. काय होतंय की करंट चालू आहे, मग तिथं थरकून राहतात. आणि जरी उद्या काही घटना घडली तर आपल्याला म्हणता येते की आमचा करंट चालू होता बाबा, बल्ब चालू होता बाबा, तू आमच्या शेतामध्ये गेलासच कशाला आणि तो संबंधच काय होता. तर बांधवांनो लय मोठा तुमचा वेळ घेत नाही काय नाही, मला एवढंच सांगायचं होतं ह्या व्हिडिओमधून की तुम्ही करंट टाकल्याच्या नंतर जे जे कोपरे आहेत का तुमचे, ते कोपऱ्याने एक एक बल्ब लावा, जेणेकरून तुमच्या जीवाला धोका होणार नाही. आणि जे येणारे आपले वाटसरू जे कोणी आहेत का आपले शेजारी पाजारी त्यांना बी सांगा, बल्ब बी लावा. होत असेल तर आपण मागे एक व्हिडिओ दिलता त्या पाट्याचा, तशा पाट्या बी लावा येड्या वाकड्या आपल्या डब्याच्या पाट्या करून की सावधान ऊसामध्ये करंट चालू आहे, आणि मग ते धोका बी टळन आणि तुमच्या पिकाचं बी संरक्षण होईल. तर एवढी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन आला असता तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या छोट्या मोठ्या आपण व्हिडिओ बनवून आपल्यासमोर माहिती घेऊनच येत असतो. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.